महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी सोलापूरचे महेश गादेकर यांची निवड करण्यात आली असून ही निवडणूक बिनविरोध झाली.
महाराष्ट्र खो खो असोसिएशनची 2024 ते 2028 या कालावधीसाठी निवडणूक जाहीर झाली होती. या निवडणुकीत विविध पदांसाठी प्रत्येकी एकच अर्ज आल्यानं ही निवडणूक बिनविरोध पार पडली. श्री शिवछत्रपती क्रीडानगरी सभागृह, बालेवाडी, पुणे इथं पार पडलेल्या या निवडणुकीत सर्व उमेदवार बिनविरोध निवडून आले, असं निवडणूक निर्णयाधिकारी ॲडव्होकेट धीरज सोपानराव कोल्हे यांनी जाहीर केलं. अध्यक्षपदी संजीव राजे नाईक निंबाळकर यांची तर उपाध्यक्षपदी सोलापूरचे महेश गादेकर यांची निवड झाली. महेश गादेकर हे सध्या महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. खो खो हा खेळ 49 देशांमध्ये खेळला जात असून 37 देशांमध्ये राष्ट्रीय खो खो संघटनांची स्थापना झाली आहे. तिथं खो खो खेळ नियमित खेळला जातो.